नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. निक्की आणि अभिजितची दिलदोस्ती दुनियादारी अरबाजला मात्र खूप खटकत आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये निक्की आणि अभिजित पोळी बनवताना दिसत आहेत. दरम्यान निक्की हसल्यामुळे अरबाज तिला हसत आहेस असं म्हणत भांडी फोडतो. त्यावर निक्की म्हणते की काय आहे याचा हा बालिशपणा. अरबाज म्हणतो की तू मला अशा वागण्याने हर्ट करत आहेस. निक्की म्हणते की तुला माझी गरज नाही आहे. यावर अरबाज म्हणतो नाही आहे, आता हे पाहून तर अजिबातच नाही. अरबाजला उत्तर देत निक्की म्हणते हे असं स्पष्ट बोलायचं माझ्यासोबत. निक्की आणि अभिजितची मैत्री पाहणं अरबाजला सहन होत नाही, त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात तो दुखावला आहे. भांडी फोडून वस्तूचे आदळआपट करताना प्रोमोमध्ये दिसला आहे. निक्कीवर संतापलेल्या अरबाजला घरातील इतर सदस्य शांत करताना दिसून येत आहेत. बिग बॉसच्या घरातील वस्तूंचे नुकसान केल्याने बिग बॉस घरातील सदस्यावर कठोर कारवाई करतात. याआधीच्या सीझनमध्ये काही सदस्यांना घरातील जेलमध्येही टाकण्यात आलं आहे. सध्या जान्हवी ही तिच्या वर्तणुकीमुळे जेलमध्ये आहे. आता अरबाजने घरातील वस्तूंची तोडफोड केल्याने बिग बॉस त्याच्यावर कोणती कारवाई करतील याकडे प्रेक्षकांचे लक्ष लागले आहे.